कागलचे वैभव असणारे श्रीमंत जयसिंगराव तलाव पूर्ण क्षमतेने भरले. या पाण्याचे पूजन पालकमंत्री नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैयासाहेब माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, तात्यासो पाटील, कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संजय चितारी, प्रवीण काळबर, अस्लम मुजावर, सुधाकर सोनुले, सौरभ पाटील, अर्जुन नाईक ॲडव्होकेट, संग्राम गुरव, अमित पिष्टे, सागर गुरव, सनी जकाते आदी प्रमुख उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, कागल.